नमस्कार, तुम्ही ऐकत आहात radio M P S C Guru. मी आर जे उद्धव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आजच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाची अमृतगाथा भाग चार या सत्रामध्ये. मित्रांनो, आजच्या सत्रामध्ये आपण एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या कालखंडातील अमृतगाथा याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. महत्त्वपूर्ण बाबींची माहिती या ठिकाणी आपण घेणार आहोत. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त आज आपण आधुनिकतेची कास धरलेलं स्थित्यंतराचं पर्व एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद हा कालखंड या ठिकाणी आपण जाणून घेत आहोत. इसवी सन एकोणीसशे एक्क्याऐंशीचे एकोणीसशे नव्वदचे दशक अनेक अर्थांनी स्थित्यंतराचे दशक ठरले. ऑपरेशन ब्लू स्टार मोहीम, तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांची हत्या अशा खळबळजनक घटनांबरोबरच संगणक आणि दूरसंचार क्रांतीची सुरुवात करणारे दशक म्हणूनही त्याची ओळख आहे. स्वतंत्र भारताच्या इतिहासातील अनेक वळणे असलेल्या या दशकाचा आढावा आपण जाणून घेणार आहोत. लॉर्ड्सच्या मैदानावर कपिल देवच्या नेतृत्वाखाली भारतीय क्रिकेट संघाने इतिहासात पहिल्यांदाच वर्ल्ड कप जिंकला होता. इसवी सन एकोणीसशे त्र्याऐंशीच्या या विजयाने भारतीयांच्या मानसिकतेवर खोलवर परिणाम केला. जात, पात, धर्म, भाषा, पंथ असे भेदभाव विसरून भारतीय म्हणून एकत्र येण्याची भावना या विजयाने निर्माण केली. भारतीयांना एकत्र ठेवणाऱ्या या क्रिकेट धर्माचा आजही प्रभाव कायम आहे. त्याआधी दिल्लीत आशियाई क्रीडा स्पर्धांचे भव्य व यशस्वी आयोजन झाले. क्रीडा विश्वातील या घडामोडींसोबत सन एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे नव्वदच्या दशकात राजकीय पटलावर अनेक घटना घडल्या. जनता पक्षाचा प्रयोग एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये फसल्यानंतर देशात पुन्हा एकदा काँग्रेसने पकड घेतली. मारुती मोटारच्या आगमनाने देशात वाहन उद्योग क्षेत्रात नवी क्रांती आणली. रंगीत टीव्हीच्या पदार्पणाने दृकश्राव्य मनोरंजनाचा नवा टप्पा सुरू झाला. सोव्हिएत रशियाच्या यानातून अंतराळ भरारी घेऊन राकेश शर्मा या अंतराळवीराने देशाची मान उंचावली होती. देश आधुनिक तंत्रज्ञानाच्या पातळीवर झेपवत असताना या दशकांच्या पूर्वार्धात मुंबईतील गिरणी कामगारांचा प्रदीर्घ संप हा अयशस्वी ठरला. या संपाने कामगार विषयावर नकारात्मक परिणाम झाला. तिकडे पंजाबामध्ये खलिस्तान चळवळ तीव्र झाली होती. त्यावर लगाम घालण्यासाठी केलेल्या ऑपरेशन ब्लू स्टार नंतर इंदिरा गांधी यांची हत्या झाली. त्या पाठोपाठ शिखांचे भीषण हत्याकांड झालं. या घटनेमुळे देश थबकून गेला. नंतर राजीव गांधी यांनी त्वरेने सूत्रे ताब्यात घेतली आणि परिस्थिती काबूत केली. पंजाब, आसाम, गुरखालँड, मिझोराम अशा अशांत टापूमध्ये शांतता यावी यासाठी त्यांनी बरेच प्रयत्न केले. श्रीलंकेतील तमिळ प्रश्नातही त्यांनी पावलं उचलली, परंतु एकीकडे मुस्लिम महिलांच्या पोटगी प्रश्नी सनातनी मुस्लिमांच्या मतांचा अनुनय करणं आणि दुसरीकडे अयोध्येतील वादग्रस्त जागेला लावलेलं कुलूप उघडून कट्टर हिंदुत्ववाद्यांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न यातून विविध आक्रमक घटकांचा जोर वाढला. त्याचे परिणाम पुढे अनेक वर्ष भोगावे लागले. यानंतर घडली ती संगणक आणि दळणवळण क्रांती. याच काळात राजीव गांधी यांनी आणलेली संगणक क्रांती आणि दळणवळण क्रांती देशाला वेगळी दिशा देऊन गेली.
एका बाजूला देश तंत्रज्ञानात प्रगती करत होता आणि ही प्रगती करत असताना राजीव गांधी यांच्यावर बोफोर्स तोफांच्या व्यवहारात कथित दलालीचा आरोप झाला आणि भोपाळमधील गॅस गळती, नर्मदेवरील सरदार सरोवरामुळे होणारे विस्थापन, रूपकुंवर सती प्रकरण, मुंबईतील गिरणी कामगारांचा संप या घटनांनी देशात खळबळ माजवली. राजीव गांधी यांच्यानंतर विश्वनाथ प्रताप सिंह पंतप्रधान झाल्यानंतर या खळबळीत आणखी भरच पडली. मंडल आयोगाच्या शिफारीच्या अंमलबजावणीचा निर्णय त्यांनी घेतला आणि त्यातून मंडलवाद सुरू झाला. त्यातून भारतीय राजकारणाला वेगळी कलाटणी मिळाली. हिंसाचाराच्या घटनांनी वेगळे स्वरूप धारण केलं असलं तरी त्याचवेळी तंत्रज्ञानाची चाहूल लागल्याने हे दशक स्थित्यंतर आणणारे ठरलं. मीनाक्षीपूरमधील दलितांचं धर्मांतर या काळात झालं आणि तमिळनाडूतील मीनाक्षीपूरमधील दलितांचा धर्मांतराचा निर्णय खळबळ उडवणारा ठरला. तमिळनाडूमधील तिरुनेलवेली जिल्ह्यातील मीनाक्षीपुरम या गावात एकोणावीस फेब्रुवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी सुमारे एक हजार दलितांनी मुस्लिम धर्मात प्रवेश केल्याच्या घटनेने देशात एकच खळबळ उडाली. इशाद उल इस्लाम सभा या संघटनेमार्फत या गावातील सुमारे एकशे ऐंशी दलित कुटुंबांनी मुस्लिम धर्मात प्रवेश केल्यामुळे तमिळनाडूसह संपूर्ण देशात सामूहिक धर्मांतराच्या बाबत पुन्हा एकदा चर्चा घडली. एकोणतीस सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी इंडियन एअरलाईनचे श्रीनगरहून दिल्लीला निघालेले विमान खलिस्तानवादी अतिरेक्यांनी अपघात करून ते लाहोरला नेलं. पाकिस्तानी कमांडोजनी या विमानातील सर्व प्रवाशांची आणि कर्मचाऱ्यांची सुखरूप सुटका करून त्यांना मायदेशी परत पाठवलं. त्यानंतर नक्षलवादी चळवळी ह्या सक्रिय झाल्या होत्या. सन एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये आणीबाणी संपुष्टात आल्यानंतर भारतीय कम्युनिस्ट पक्ष यांनी मार्क्सवादी लेनिनवादीच्या प्रभावाखालील आंध्र प्रदेशातील लहान लहान नक्षलवादी गट एकत्र येऊन एकोणीसशे ऐंशीमध्ये पीपल्स वॉर पक्षाची स्थापना केली. तर बिहारमध्ये party unity, Maoist communist centre आदी गट गठीत झाले. असे अनेक गट एकोणीसशे एकोणनव्वद ते नव्वदच्या दशकात सक्रिय होऊन त्यांनी वेगवेगळ्या भागात आपली प्रभाव क्षेत्र निर्माण केली आणि सन एकोणीसशे सदुसष्ट ते बहात्तरच्या काळातील चारू मुजुमदार यांच्यापेक्षा काहीशी वेगळी व्यूहनीती अवलंबून या गटांनी माई लुईस स्वीकार केला. मास लाईचा स्वीकार केल्यानंतर जन आंदोलने उभारण्यावर भर दिला. केंद्र सरकारने एकोणीसशे पंच्याऐंशी ते पंच्याण्णव या दरम्यान मोठ्या प्रमाणावर कोम्बिंग ऑपरेशन्स हाती घेऊन या चळवळीचा खात्मा करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा प्रभाव अनेक राज्यांवर दीर्घकाळ राहिला आणि यापुढे दूरसंचार उपग्रह ॲपल हा प्रक्षेपित करण्यात आला. पूर्णतः भारतात बनवलेला ॲपल हा भारताचा पहिला दूरसंचार उपग्रह एकोणावीसशे म्हणजेच एकोणावीस जून एकोणावीसशे एक्याऐंशी रोजी फ्रेंच गियाना येथून यशस्वीरित्या प्रक्षेपित करण्यात आला. फ्रेंच गियाना येथील कुरू अवकाश तळावरून सोडलेला हा उपग्रह एरियन या उपग्रहवाहकाच्या तिसऱ्या उड्डाणाद्वारे अंतरिक्षातील भूस्थिर अर्थात जिओ स्टेशनरी कक्षेत सोडण्यात आला आणि भारतीय शास्त्रज्ञांना यश आले. ॲपलमुळे अनेक महत्त्वाच्या गोष्टी साध्य झाल्या. भारताने शैक्षणिक कारणांसाठी साईट हा प्रकल्प हाती घेतला होता. यापुढे घडली ती गोष्ट म्हणजे गिरणी कामगारांचा ऐतिहासिक संप.
कामगार चळवळीला चळवळीवर प्रदीर्घ परिणाम करणारा मुंबईच्या गिरणी कामगारांचा ऐतिहासिक संप अठरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी सुरू झाला. कामगार नेते दत्ता सामंत यांच्या नेतृत्वाखालील संघटित झालेल्या मुंबईच्या अडीच लाख गिरणी कामगारांनी काम बंद केलं आणि मुंबईतील सुमारे पासष्ट कापड गिरण्यांचे काम थांबलं. आंदोलनात राजकीय व आर्थिक हितसंबंध महत्त्वाचे ठरले. गिरणी मालक व शासनाने या संपाविषयी दीर्घकाळ औदासिन्य दर्शवण्याचं व दखल न घेण्याचं धोरण अवलंबलं. विविध डावपेच आखले गेले. परिणामी कामगारांनी अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत रेटलेला हा संप वर्षभरानंतर बारंगळत गेला आणि तेव्हापासून मुंबईच्या गिरणगावातील भोंग्यांच्या पर्यायाने कामगार चळवळीचा आवाज क्षीण झाला. भांडवलदार आणि त्यांच्या इशाऱ्यावर चालणाऱ्या सरकारांनी हा आवाज पुन्हा कधीही मोठा होऊ दिलाच नाही. आणि सुरू झाले ते पुढे म्हणजे दूरदर्शनचे नवीन युग. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी पासून देशात प्रथमच रंगीत स्वरूपात दूरदर्शनवरून कार्यक्रम प्रसारित होण्याची सुरुवात झाली आणि पंतप्रधान इंदिरा गांधी यांचे स्वातंत्र्य दिनाचे भाषण हा रंगीत प्रसारणातील पहिला कार्यक्रम ठरला. त्यानंतर रामानंद सागर निर्मित रामायण आणि बी आर चोप्रा निर्मित महाभारत या मालिकांनी लोकप्रियतेचा कळस गाठला. महात्मा गांधी यांच्या कारकिर्दीचा वेध घेणारा रिचर्ड ॲटनबरो दिग्दर्शित गांधी हा चित्रपट तीस नोव्हेंबर एकोणीसशे ब्याऐंशी रोजी प्रदर्शित झाला. या चित्रपटाने जगभरात लोकप्रियता मिळवली होती. राजधानी नवी दिल्लीत एकोणावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर एकोणीसशे ब्याऐंशी या दरम्यान आशियाई स्पर्धांचे यशस्वी आयोजन करण्यात आलं. सन एकोणीसशे एकावन्न नंतर तब्बल एकतीस वर्षांनी भारताला या स्पर्धेचं आयोजन करण्याचा बहुमान मिळाला होता. या स्पर्धेनंतर भारतीय क्रीडा क्षेत्रात नवीन क्रीडा पर्व सुरू झालं आणि या स्पर्धेत भारताला तेरा सुवर्ण, एकोणावीस रौप्य व पंचवीस कांस्य आदी सत्तावन्न पदके मिळाली होती. यानंतर इन्सॅट उपग्रह मालिकेचा प्रारंभ सुरू झाला. ऐंशीच्या दशकात तांत्रिकदृष्ट्या दीर्घकाळ परिणाम करणारी ऐतिहासिक घटना घडली, ती म्हणजे ऑगस्ट एकोणीसशे त्र्याऐंशी ह्या महिन्यात भारताच्या दूरसंचार, दूरदर्शन प्रसार, आकाशवाणी प्रसार आणि हवामानाचे अंदाज वर्तवणे या क्षेत्रात क्रांती घडवून आणणाऱ्या इंडियन नॅशनल सॅटेलाईट अर्थात इन्सॅट मालिकेतील इन्सॅट वन बी या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण झालं. या प्रक्षेपणाने टेलिकम्युनिकेशन, डी टी एच सेवा, रेडिओ नेटवर्किंग, हवामानाचा पूर्वांदाज या क्षेत्रात क्रांती घडवून आणली. मारुतीने उद्योग विश्व बदललं. एखाद्या सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग किती यशस्वीपणे चालू शकतो याचे उत्तम उदाहरण मारुती मोटार उद्योगाने भारताला घालून दिलं. मध्यमवर्गीयांना परवडेल अशा छोटेखानी मोटारींची निर्मिती भारतात व्हावी या दृष्टीने मारुती उद्योग लिमिटेड कंपनीचे राष्ट्रीयकीकरण करण्यात आलं. पण या कंपनीला चालना मिळाली ती एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये. मारुती उद्योग लिमिटेड या जपानच्या सुझुकी कॉर्पोरेशन यांच्या सहकार्याने मारुती आठशे मारुती एट हंड्रेड या छोटेखानी मोटारीचे उत्पादन सुरू करण्यात आलं.
तारीख चौदा डिसेंबरची एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी ही मोटार भारतीय बाजारात उपलब्ध करण्यात आली आणि या मोटारीने वाहन उद्योग क्षेत्रात क्रांती घडवून आणली. यानंतर झालं म्हणजे ते ऑपरेशन ब्लू स्टार. पंजाबसह संपूर्ण देशावर दीर्घ परिणाम करणारी अमृतसरच्या सुवर्ण मंदिरात राबवण्यात आलेली ऑपरेशन ब्लू स्टार मोहीम या दशकातील महत्त्वाची घटना आहे. जर्नैल सिंग भिंद्रनवाले यांच्या नेतृत्वाखाली पंजाबमधील स्वतंत्र खलिस्तानाच्या चळवळीने उग्र रूप धारण केलं होतं. अमृतसरमधील शिखांचे पवित्र स्थान असलेल्या सुवर्ण मंदिरात भिंद्रनवाले आणि अन्य खलिस्तानवादी दहशतवाद्यांनी आश्रय घेतल्याने त्यांना हुसकावून लावून दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी इंदिरा गांधींच्या केंद्र सरकारने लष्करी कारवाईचा धाडसी निर्णय व पाच जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी ऑपरेशन ब्लू स्टार ही मोहीम राबवली. या कारवाईत भिंद्रनवाले यांच्यासह चारशे ब्याण्णव दहशतवादी मारले गेले. मात्र या मोहिमेचे पडसाद पुढे उमटत राहिले. या मोहिमेच्या निषेधार्थ खलिस्तानवादी अतिरेक्यांनी सहा जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी श्रीनगरकडून दिल्लीला जाणाऱ्या इंडियन एअरलाईन्सच्या विमानाचे अपहरण केलं. यानंतर पुढे झाली ती म्हणजे इंदिरा गांधी यांची हत्या. ऑपरेशन ब्लू स्टार मोहिमेचे सूड म्हणून खलिस्तानवादी अतिरेक्यांनी कट केला. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या दिल्लीतील राहत्या घराच्या प्रांगणात त्यांच्या सुरक्षा रक्षकांकरवीच हत्या करण्यात आली. या रक्तरंजित घटनेने संपूर्ण देश हादरला. इंदिरा गांधी यांना जणू त्यांच्या मृत्यूची चाहूल लागली होती. तीस ऑक्टोबरला भुवनेश्वर येथे त्यांनी केलेल्या भाषणात, मी जिवंत राहीन की नाही याची मला पर्वा नाही, माझ्या मृत्यूनंतरही माझ्या रक्ताचा प्रत्येक थेंब भारताला संजीवनी देईल, सामर्थ्य देईल, असे त्यांनी म्हटलं होतं. नंतर पुढे झाली ती दुर्घटना म्हणजे भोपाळ वायुगळती. मध्य प्रदेशातील भोपाळ शहरात युनियन कार्बाईड या बहुराष्ट्रीय कंपनीच्या रासायनिक कारखान्यात तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी विषारी वायुगळती होऊन वीस हजार जणांचा जीव गेला, तर लाखोंना कायमचे पूर्ण व अंशतः अपंगत्व आले. या दशकातील जागांमधील ही एक भीषण घटना ठरली. या घटनेनंतरही पीडितांचे दुःख कमी झाले नाही. त्यांना न्याय मिळण्यासाठी पुढे सुमारे वीस वर्षे वाट पाहावी लागली. काही तासांत हजारो निरपराध नागरिकांचे बळी घेऊन किमान तीन पिढ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करणारी ही घटना आजही अनेक प्रश्न उभे करते. याचे काम एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये सुरू झाले. त्यानंतर तेवीस वर्षांनी म्हणजे सात जून दोन हजार दहा रोजी या खटल्याचा निकाल लागला. यानंतर सुरू झाली ती पहिली मेट्रो रेल्वे. केंद्र सरकारने कोलकाता शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी एकोणीसशे बहात्तरमध्ये मेट्रो रेल्वेची योजना हाती घेतली होती. या योजनेचा पहिला टप्पा एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये पूर्ण झाला आणि चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून देशातील पहिली भूमिगत मेट्रो कोलकात्यातील एस्प्लेनेड भवानीपूर या स्थानकादरम्यान धावली. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये ही योजना पूर्ण होऊन संपूर्ण सोळा पूर्णांक पंचेचाळीस किलोमीटरचा भूमिगत मार्ग वाहतुकीला खुला झाला. सध्या देशातील विविध शहरांमध्ये मेट्रो प्रकल्प सुरू असून त्यांच्या कामाचा व्याप मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. बंगाली स्थलांतरितांच्या मुद्द्यावरून पेटलेल्या आसाममध्ये आसाम कराराद्वारे शांती प्रस्थापित करण्यासाठी पुढाकार घेतला.
पंतप्रधान राजीव गांधी यांच्या पुढाकाराने केंद्र सरकार व ऑल आसाम स्टुडंट्स युनियन व आसाम गण संग्राम परिषद या आंदोलकन संघटना यामध्ये पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी आसाम करार झाला व या समस्येचे निराकरण करण्याची प्रक्रिया पुढे सुरू झाली. यापुढे महत्त्वाचा टप्पा म्हणजे तो आला तर पक्षांतरबंदी हा कायदा. सध्या गाजत असणारा पक्षांतरबंदी कायदा संसदेने पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी संमत केला. त्यानुसार राज्यघटनेत दहाव्या अनुसूचीचा अंतर्भाव करून व इतर आवश्यक बदल करून हा कायदा नऊ मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी पासून संसद व राज्यांतील विधानसभांसाठी लागू केला. राजकीय पक्षांमध्ये फूट पडून संसदीय सदस्यांनी वैयक्तिक लाभाकरता व पदाकरता एक गठ्ठा पक्षबदल न करण्याचे प्रकार वारंवार घडत होते. देशभरात अशा संसदीय राजकारणाची आयाराम गयारामचे राजकारण म्हणून संभावना होत होती. या पार्श्वभूमीवर बावन्नाव्या घटना दुरुस्तीसाठी कायदा संमत केला आणि पक्षांतराच्या कारणावरून संसद सदस्य म्हणून अपात्र ठरवण्यासंबंधीच्या तरतुदी नमूद करण्यात दहाव्या अनुसूचीच्या घटनेत अंतर्भाव केला गेला. त्याचप्रमाणे घटनेच्या कलम एकशे दोनमध्ये उपकलम दोनचा अंतर्भाव करून एखादी व्यक्ती संसदेच्या दोन्ही सभागृहांची सदस्य म्हणून राहण्याची व राहण्यास दहाव्या अनुसूचीद्वारे अपात्र असेल तर ती अशा सदस्यत्वासाठी अपात्र होईल अशी तरतूद केली गेली. महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या सत्ता संघर्षानंतर सर्वोच्च न्यायालयाने स्थापन केलेल्या खंडपीठाच्या निर्णयानंतर या कायद्यात अधिक स्पष्टता देण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अमृतसरच्या सुवर्ण मंदिरात झालेल्या ब्लू स्टार ऑपरेशनचा सूड घेण्यासाठी दहा ऑगस्ट एकोणीसशे शहाऐंशी रोजी पुण्यात जनरल अरुण कुमार वैद्य यांची गोळ्या झाडून अतिरेक्यांनी हत्या केली. त्यांची हत्या करणाऱ्या जिंदा आणि सुखा या दोन अतिरेक्यांना नंतर फाशीची शिक्षा देण्यात आली. दीर्घकाळाच्या असंतोषानंतर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी मिझो नॅशनल फ्रंटच्या नेत्यांसोबत शांतता करार केला. त्यानुसार शस्त्रसमर्पण केल्यानंतर वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी केंद्रशासित मिझोरामला स्वतंत्र घटक राज्याचा दर्जा दिला गेला. अरुणाचल प्रदेशला स्वतंत्र घटक राज्य म्हणून घोषित करण्यात आला. तीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी गोव्याला घटक राज्याचा दर्जा दिला गेला आणि त्यांच्यासोबत संयुक्त केंद्रशासित प्रदेश म्हणून गणला जाणारा दीव दमनचा भाग स्वतंत्रपणे केंद्रशासित प्रदेश म्हणून घोषित केला गेला. श्रीलंकेचे सैन्यदल आणि Liberation Tigers of Tamil Eelam यांच्यामधील संघर्ष तीव्र झाल्यावर श्रीलंकेचे राष्ट्रपती जे आर जयवर्धने यांच्या विनंतीवरून भारताचे तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी श्रीलंकेत शांतता प्रस्थापित करण्यासाठी शांतीसेना पाठवण्याचा निर्णय घेतला. जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये श्रीलंकेत भारतीय शांतीसेना पोहोचली. मात्र या निर्णयाचे परिणाम नंतर अनेक काळ भारताला भोगावे लागले. पुढे राजीव गांधी यांची हत्या याच निर्णयातून झाली. पृथ्वी आणि अग्नी क्षेपणास्त्रांची यशस्वी चाचणी याच काळात घेण्यात आली.
डी आर डी ओने एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये पृथ्वी या क्षेपणास्त्राच्या निर्मितीला सुरुवात केली होती. त्यानंतर पाच वर्षांनी म्हणजे पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी पृथ्वी क्षेपणास्त्राची पहिली चाचणी आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा येथे करण्यात आली. त्यापाठोपाठ म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये अग्नी या क्षेपणास्त्राची चाचणी ओरिसातील चंडीपूर येथे करण्यात आली. या दोन्ही चाचण्या यशस्वी ठरल्या. या दोन्ही चाचण्या भारताच्या आण्विक क्षेपणास्त्र विकासाच्या क्षेत्रातील प्रगतीचा महत्त्वाचा टप्पा ठरल्या. परम महासंगणकाची निर्मिती साध्य करणाऱ्या सीडॅकची स्थापना मार्च एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये केंद्र सरकारच्या दूरसंचार आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने केलं. सीडॅकने प्रकट संगणकीय तंत्रज्ञानाच्या शिक्षणासाठी पुणे, दिल्ली, हैदराबाद, बेंगळुरू येथे प्रशिक्षण केंद्र स्थापन केली. त्याद्वारे कुशल संगणक तज्ज्ञ उपलब्ध होऊ लागले. यापुढे विश्वनाथ प्रताप सिंह हे पंतप्रधान या जागी नियुक्त झाले. बोफोर्स तोफांच्या गैरव्यवहाराच्या मुद्द्यावर संपूर्ण देशात काँग्रेसविरोधात वातावरण तयार झाल्यानंतर नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वदच्या नवव्या लोकसभेसाठी झालेल्या निवडणुकीमध्ये विश्वनाथ प्रताप सिंह यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय आघाडीला यश मिळाले. तारीख होती दोन डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी राष्ट्रीय आघाडीचे सरकार केंद्रात सत्तेवर आलं आणि विश्वनाथ प्रताप सिंह देशाचे पंतप्रधान बनले. सिंह यांचे सरकार सत्तेवर आल्यानंतर नऊ डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी गृहमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांच्या कन्या रुबीना सईद यांचे अपहरण करण्यात आलं. त्यांच्या मुक्तीसाठी पाच दहशतवाद्यांची सुटका करण्याची नामुष्की तत्कालीन केंद्र सरकारवर ओढवली होती. यानंतर पुढे घडला तो म्हणजे नर्मदा बचाव आंदोलन. नर्मदा नदीवरील सरदार सरोवर या मोठ्या धरण प्रकल्पामुळे गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र या राज्यांमध्ये विस्थापितांचा पुन्हा प्रश्न गंभीर बनला. सन एकोणीसशे पंच्याऐंशी पासून सामाजिक कार्यकर्त्या मेघा पाटकर यांनी पुनर्वसन या पर्यायी विकास नीती हे मुद्दे हातात घेऊन नर्मदा बचाव आंदोलन सुरू केलं होतं आणि अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी मध्य प्रदेशातील हरसूल येथे घातलेल्या विस्थापितांच्या राष्ट्रव्यापी मेळाव्यानंतर म्हणजे राष्ट्रव्यापी मेळाव्यानंतर व्यापक प्रतिसाद मिळाला व आंदोलन अधिक तीव्र झालं. पुढे दोन दशके हा लढा चालूच राहिला. यानंतर मंडल आयोगाच्या काही शिफारसी ह्या लागू झाल्या. इतर मागासवर्गीय यांनी सरकारी नोकऱ्यांमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण देण्याची शिफारस करणाऱ्या मंडल आयोगाच्या अहवालावरील कार्यवाही तत्कालीन केंद्र सरकारने प्रलंबित ठेवली होती. एकोणीसशे एकोणनव्वद पासून सत्तेवर असलेल्या पी व्ही सिंह यांनी सात ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव रोजी मंडल आयोगातील शिफारसी लागू करण्याची ऐतिहासिक घोषणा केली आणि या आरक्षणविषयक घोषणांबद्दल देशभर वादळ निर्माण झालं. मात्र भारतात त्यावर उग्र व हिंसक प्रतिक्रिया उमटल्या. भारतातील राजकारणावर दूरगामी परिणाम करणारा हा निर्णय ठरला. पी व्ही सिंह यांच्या जनता दलाचे सरकार अकरा महिन्यातच संसदेतील बहुमताअभावी पडले. त्यानंतर जनता दलाचे चंद्रशेखर यांच्या गटाला काँग्रेसचा पाठिंबा मिळाला आणि पाच नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद रोजी चंद्रशेखर पंतप्रधान झाले. देवीलाल उपपंतप्रधान बनले. मात्र हे सरकार अल्पजीवी ठरले. राजीव गांधी यांनी चार महिन्यातच चंद्रशेखर सरकारचा पाठिंबा काढून घेतला. राजीव गांधी यांच्याकडे देशाची सूत्रेही आलेली होती.
यामध्ये एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी सकाळी इंदिरा गांधी यांची जेव्हा हत्या करण्यात आली, हत्या झाल्यानंतर अचानक एक मोठी पोकळी तयार झाली. मात्र त्या दिवशीच संध्याकाळी काँग्रेस संसदीय पक्षाने त्यांचे चिरंजीव राजीव गांधी यांची नेतेपदी निवड केली. दुसऱ्या दिवशी म्हणजे एक नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी राजीव गांधी यांना हंगामी पंतप्रधान म्हणून शपथ देण्यात आली. त्यानंतर आठव्या लोकसभेसाठी निवडणुका झाल्या. इंदिरा गांधी यांच्या निधनामुळे निवडणुकीत काँग्रेसला सहानुभूतीच्या लाटेचा फायदा झाला. संपूर्ण देशभरातून काँग्रेसला पाठिंबा मिळाला आणि एकतीस डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी गांधी म्हणजेच राजीव गांधी पुन्हा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. राजीव गांधी यांनी शपथ घेतल्यावर त्यांच्यासमोर अनेक आव्हानं होती. तेव्हा त्यांचे वय फक्त चाळीस वर्ष होते. ते देशाचे सर्वात तरुण पंतप्रधान होते. राजीव गांधी यांनी पक्षात आणि पक्षाबाहेर मोठे बदल घडवून आणले आणि महत्त्वाचे निर्णय घेतले आणि इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर निर्माण झालेल्या अस्थिरतेवर अशाच बऱ्याच अंशी त्यांनी मात केली होती. देशाचे आधुनिकीकरण करून संपूर्ण देशाला वेगळी दिशा देण्याचे काम केलं. सॅम पित्रोदा यांच्या नेतृत्वाखाली भारतातील संगणक युगाला त्यांनी चालना दिली. दूरसंचार क्षेत्रात अनेक नवे बदल घडवले. उपग्रह तंत्रज्ञान विकसित केलं. याचबरोबर पंचायत राज कायद्यात सुधारणा करून सत्तेचे विकेंद्रीकरण करण्यासही चालना दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी तेहतीस टक्के जागा राखून ठेवण्यात आल्या. राजीव गांधी यांनाच पक्षांतराला आळा घालण्यासाठी पक्षांतर बंदी कायदा केला गेला. यानंतर आपण पुन्हा एकदा एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद यातील मुख्य घटनाक्रम जाणून घेऊया. नऊ फेब्रुवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी या रोजी दिल्लीतील इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखाली अलिप्त राष्ट्रांची परिषद झाली. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी खनिज तेलाच्या शोधकार्याला चालना देण्यासाठी ऑइल इंडियाचे सार्वजनिकीकरण करण्यात आलं. एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी भारतीय निर्यात आयात बँकेची मुंबई येथे स्थापना झाली. तर अठरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशीला मुंबईत गिरणी कामगार संपाला सुरुवात. पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये ॲटॉमिक एनर्जी रेग्युलेटरी बोर्डाची स्थापना झाली. बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी रोजी राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँकेची नाबार्डची स्थापना करण्यात आली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी रंगीत स्वरूपात दूरदर्शन कार्यक्रमांचे प्रसारण सुरू झालं. सत्तावीस जून एकोणीसशे ब्याऐंशी रोजी इंग्लंड दौऱ्यात फलंदाज संदीप पाटील याने बॉब विलिस या विख्यात गोलंदाजाच्या एका षटकात सहा चौकार ठोकून विश्वविक्रम केला. तेरा फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये आसाममधील नेली गावात भीषण हत्याकांड झालं. नऊ जानेवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी भारतीय वैज्ञानिकांचे पथक संशोधनासाठी अंटार्क्टिका येथे पोहोचलं. तेरा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी सियाचीन क्षेत्रात भारताने ऑपरेशन मेघदूत ही मोहीम राबवली. पाच जून एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये अमृतसरच्या सुवर्ण मंदिरात ऑपरेशन ब्लू स्टार मोहीम पार पडली. सात जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये हम लोग ही अत्यंत गाजलेली हिंदी मालिका दूरदर्शनवरून प्रसारित करण्यात आली.
एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये पंतप्रधान इंदिरा गांधी यांची हत्या झाली आणि राजीव गांधी नवे पंतप्रधान झाले. तीस जानेवारी एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये पक्षांतरबंदी विधेयक संसदेत मंजूर झाला. तेवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये मुस्लिम महिलांच्या पोटगीबाबतचा वादग्रस्त शहाबानो खटल्याचा निकाल झाला. चोवीस जुलै एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये बंगालमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी राजीव लोंगोवाल करार सुरू झाला. आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये देशातील सर्वात मोठे अशी ओळख असणाऱ्या इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. सात डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये दक्षिण आशियाई देशांमधील परस्पर सहकार्य वाढवण्यासाठी सार्कची स्थापना झाली. सोळा मार्च एकोणीसशे शहाऐंशीमध्ये आंतरराष्ट्रीय गुन्हेगार चार्ल्स शोभाराज तिहार तुरुंगातून पळाला. एक एप्रिल एकोणीसशे शहाऐंशीमध्ये मोठ्या शहरांमधील दूरसंचार सेवेसाठी एम टी एन एलची स्थापना करण्यात आली आणि सहा ऑगस्ट एकोणीसशे शहाऐंशीमध्ये भारतातील पहिल्या टेस्ट ट्यूब बेबीची मुंबईतील के एम रुग्णालयात जन्म झाला. बारा ऑक्टोबर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये इंडियन एअरलाइन्सच्या विमानाला मुंबईत जवळजवळ अपघात एकोणनव्वद प्रवासी ठार झाले आणि तीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशीला गोव्यात घटक राज्याचा दर्जा दिला गेला. यानंतर पुढे सात मार्च एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये कसोटी क्रिकेट इतिहासात प्रथम महान फलंदाज सुनील गावस्कर यांनी दहा हजार धावांचा पल्ला पार केला. चार सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये वादग्रस्त रूपकुंवर सती प्रकरण हे झालं. एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये धूम्रपान विरोधी मोहीम राबवणारे महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरलं. पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये पृथ्वी क्षेपणास्त्राची श्रीहरिकोटा येथे झालेली पहिली चाचणी यशस्वी झाली. बारा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये वित्तीय बाजारांवर नियंत्रणासाठी Securities and Exchange Board of इंडियाची सेबी स्थापना करण्यात आली. एकवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये बिहारमध्ये सहा पूर्णांक पाच रिश्टर स्केलचा भूकंप, एक हजार चार जणांचा मृत्यू झाला. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये भारताच्या आरती प्रधान हिचा जिब्राल्टर सामुद्रधनी पोहून जाण्याचा जागतिक विक्रम झाला. सहा जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये पंतप्रधान इंदिरा गांधींच्या हत्येप्रकरणी सतवंत सिंग व कलेर सिंग यांना तिहार तुरुंगात फाशी झाली. बारा मार्च एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये उत्तर प्रदेशात अणुशक्तीच्या वापराद्वारे वीज निर्मितीसाठी नरोरा ॲटॉमिक पॉवर स्टेशन स्थापन करण्यात आलं. पंचवीस मार्च एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये भारताचा पहिला super computer X M P चौदा देशात समर्पित झाला. सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वदमध्ये मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करण्यात आल्या. तर पाच नोव्हेंबर एकोणीसशे नव्वदमध्ये चंद्रशेखर यांनी पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. मित्रांनो, आजच्या अमृत महोत्सव म्हणजेच स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवाची अमृतगाथा भाग चार यामध्ये आपण एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या कालखंडातील घटनांची, बाबींची जाण या ठिकाणी आपण करून घेतली. यानंतर स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाची अमृतगाथा या पुढील भागात आपण एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार या कालखंडातील महत्त्वपूर्ण माहिती ऐकणार आहोत.
तर ऐकायला विसरू नका आजचे सर्व कार्यक्रम. ऐकत रहा radio M P S C Guru. मी आर जे उद्धव तुम्हा सर्वांची रजा घेतो आजच्या भागामध्ये. तेव्हा अधिक माहितीसाठी Spectrum Academy चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा. Stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.